सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई चालक रिक्त पदांच्या भरती प्रक्रियेची ड्रायव्हींग टेस्ट रद्द. सांगली जिल्हा पोलीस दलात 13 रिक्त पोलीस शिपाई चालक पदाकरिता एकूण 568 पुरुष व महिला उमेदवार शारीरिक व मैदानी चाचणीकरिता हजर राहिले होते. त्यापैकी 412 उमेदवारांना दिनांक 26 जून 2024 व दिनांक 27 जून 2024 या कालावधीकरिता ड्रायव्हींग टेस्टसाठी बोलवण्यात आलेले. उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांची इतर पोलीस घटकात पोलीस भरती प्रक्रियेमधील मैदानी चाचणी असल्यास सदर उमेदवारांना दिनांक 29 जून 2024 रोजी ड्रायव्हींग टेस्ट देण्याकरता विश्वेश्वरय्या टेक्निकल कॅम्प्स, पाटगाव, मिरज येथे बोलवण्यात आले होते. या तारखांना घेण्यात येणारी सदर ड्रायव्हींग टेस्ट ही तांत्रिक कारणामुळे रद्द करण्यात आली असून उमेदवारांना पुढील तारीख लवकरच कळवण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी, अशी माहिती सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.